शंभर टक्के फेलोशिप, नोंदणी दिनांकापासून फेलोशिप.
जय भवानी, जय शिवाजी, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. अ, आम्ही सर्व संशोधक विद्यार्थी गेली अडीच वर्षे आमच्या फेलोशिपच्या मागणीसाठी विविध स्वरूपात आंदोलन करत आलो आहोत. अडीच वर्ष झाले आमची पीएचडी साठी नोंदणी होऊन, तरी अजूनही आम्हाला फेलोशिप मिळालेली नाही. आमची सर्व सामाजिक संघटना, सर्व राजकीय पक्ष, विविध विद्यार्थी संघटना यांना नम्र विनंती आहे, नम्र आवाहन आहे सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं की आपण विविध माध्यमातून, सोशल मीडिया असेल, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अ, रूपात आम- आम्हाला पाठिंबा द्यावा, ही नम्र विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम हमारा हक्क मांगते. मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण रस्त्यावर कशासाठी? इन्कलाब, इन्कलाब! हम सब, हम सब, आवाज दो, आवाज दो! विद्यार्थी एकजुटीचा, विद्यार्थी एकजुटीचा. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? आवाज दो, आवाज दो! लढेंगे, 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 हम लढेंगे.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.